इथं बघा, हे रिव्हर्स कॅमेऱ्यात गाडी कुठं दाखवतोय आणि त्या आरशात बघा गाडी कुठं दाखवतोय. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आता वाजले सकाळचे सव्वा आठ. आता बसलोय मी इथं उन्हाला, लई थंडी वाजती मोकार मध्ये. इथं बसले आमची जम्मा. आतमध्ये चालू आहे स्वयंपाक, नाश्ता पाणी. माझं जेवण झालेलं आहे. मी रात्र शिळं खाऊन ओके असतो. आता डायरेक्ट इथनं दुकानावरती जायचं. दुकानावर गेल्यावर बघू. दुकानावर गेल्यावर लई काम आहे आज. तर मित्रांनो, आता आम्ही दुकानावर आलेलो आहे आणि दुकानावर आल्यानंतर ही गाडी आलेली आहे आपल्याकडे स्विफ्ट आज धुवायला. आतून इंटरिंग मस्त साफ करायचं. सगळ्या गाडीत भुसा भुसा सांडलेला आहे, सगळ्या गाडीत भुसा सांडलेला आहे एकदम. आणि आता मला जायचं आहे एका कॅफेच्या उद्घाटनाला, माझ्या मित्राची कॅफे आपल्या, तिथे जायचं. एवढी गाडी आवरून कपडे अजून इस्त्रीला टाकायचे. चला मित्रांनो, आता पटापटा आवरून आणि जाऊ. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे सहा आणि वेळभर जास्त गर्दी असल्यामुळे मला काय आज जास्त व्हिडिओ बनवता नाही आला. आणि मी मध्यंतरी म्हणजे दुपारी एक अकरा सव्वा अकराच्या दरम्यान मित्राच्या दुकानाचं उद्घाटन होतं, तिकडं गेलतो ना, त्यामुळे तिथं काय जास्त शूट नाही केलं, म्हणजे जास्त मी शूटच नाही केलं अजिबात. आणि आता ही एक महिंद्राची गाडी टी व्ही, आता ही जी वॉशिंग झालेली आणि खाली लावतोय नाही का. इथं बघा, हे रिव्हर्स कॅमेऱ्यात गाडी कुठं दाखवतोय आणि त्या आरशात बघा गाडी कुठं दाखवतोय. आता सगळं दिवसभर इथं कचरा झालेला, सगळं आता जाडून घेतलाय.
हेल्दर
थांब, त्याला लांब ठेव, इकडे ठेव.
हेल्दर हेल्दर त्याला माग त्याला
शेव नाही हो, लय खातो. थाय थाय थाय. नाही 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 होतो. शेव का नाही तर दुसऱ्या कुत्र्याला खाऊन देत नाही.
इकडं आणलं मग.
हे काय आणले असले काय बाबा काहीतरी. ये बाबा ची बाबा बेडाला बेडाला आणले खायला. आता सगळी स्वच्छता करायची त्या रॅम्पशी. त्या बाटल्या, ह्या सगळ्या बाटल्या विकायच्या, अजिबात काय ठेवायचं नाही. माग मस्त दोन गोण्या त्यात भरायच्या, विकून टाकायच्या. हे सगळा कचरा आता गोळा करायचा आणि जाळून टाकायचा.
टाक का मागे?
हा, सगळा कचरा गोळा केलाय, सगळा जाळून टाकून दिलाय. आता वाजलेत नऊ आणि आता मी घरी आलेलो आहे आणि आता जेवण बिवण झालेलं आहे. तुम्हाला म्हणलं होतं का ना प्लास्टरचं काम होईल म्हणून, ते त्या दिवशी नाही झालं, ते झालंय आज प्लास्टरचं काम. आणि आमचा कुत्रा भाकर कधीच नाही खात, आजच भाकर खायला लागलाय. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलवरती नाही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कसं काय वाटला आजचा व्हिडिओ? बाय.